नमस्कार श्रोते हो, कसे आहात आपण? I hope बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा केल्या गेले आहेत. होय, आज आहे सत्तावीस एप्रिल आणि उद्या अठ्ठावीस एप्रिलला देखील बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश आहे याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून तसेच तहसील कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती आपण पुढील तालुके पाहणार आहोत, ज्या तालुक्यांना उद्या म्हणजेच सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पैशाचे वाटप होणार आहे. आता याआधी ज्या तालुक्यांची लिस्ट आपण बघितलेली आहे त्यापैकी देखील काही तालुके आहे, कारण पूर्णपणे ट्रान्झॅक्शन डी बी टीने झालेले नाही पूर्ण तालुक्यामध्ये, त्यामुळे कदाचित त्या तालुक्यांचा देखील समावेश होऊ शकतो. ठीक आहे, त्याआधी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता बघा, जर Sanjay Gandhi niraadhaar Yojana किंवा श्रावण बाळ निराधार योजना किंवा इतर निराधार योजना याविषयी जर काही तुमच्या मनामध्ये प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित कमेंटमध्ये विचारा, ज्याची उत्तरे breaking news Bharat T V या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपण देणार आहोत. आणि त्या चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील सुरुवातीलाच मिळणार आहे, त्यामुळे त्याला देखील सबस्क्राईब करा. आता बऱ्याच लोकांना पैसे आलेले नाही, तालुक्यांचं नाव तर लिस्टमध्ये आलेलं आहे, परंतु बऱ्याच लोकांना पैसे वाटप अद्यापही झालेलं नाही, त्यामुळे आता त्यांनी काय केलं पाहिजे याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. तसेच हे पैसे जे आहेत तर ते कोणत्या महिन्याचे आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. तीन हजार रुपयाचे ट्रान्झॅक्शन होणार आहे उद्याला आणि काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, परंतु हे कोणत्या महिन्याचे पैसे आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला पैसे तर येतात परंतु ते कोणत्या महिन्याचे आहे हे लक्षात येत नाही, त्यामुळे ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी किंवा आधीमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, आता आपण सुरुवातीला महत्त्वाचं जे आहे ते बघूया. सुरुवातीला महत्त्वाचं हे आहे आपल्यासाठी की तालुक्यांची यादी पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा, आजचा पहिला तालुका आपण घेतोय, त्यामध्ये पारनेर तालुका, अहमदनगरमधील पारनेर, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील पारनेर तालुक्यामध्ये चोवीस तारखेपासून डी बी टी प्रणालीच्या मार्फत पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर पारनेर तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा आपल्याला. अहिल्यानगरमधील पारनेर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चोवीस तारखेपासून डी बी टी प्रणालीमार्फत पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर कर्जत, अहमदनगर, अहिल्यानगरमधील कर्जत तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे, परंतु जे ज्या लोकांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे आलेले नाही त्यांना काय होणार आहे तर उद्या येणार आहे. म्हणजे चोवीस तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात झाली, परंतु बऱ्याच लोकांची डी बी टी ॲक्टिवेट नसल्यामुळे किंवा बँकेच्या इश्यूमुळे तुम्हाला पैसे आलेले नाही, तर उद्या म्हणजेच अठ्ठावीस तारखेला तुम्हाला ट्रान्झॅक्शन होणार आहे. आता बघा, ज्या लोकांना झालेलं नाही त्या लोकांना सांगतोय हां, नाही तर आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी पैसे आले आणि तुम्ही म्हणाल की सोमवारी पैसे आले पाहिजे, तर असं होणार नाही. ठीक आहे. आता बघा, पुढील जो तालुका आहे तर तो आहे वर्धा तालुका, प्रॉपर वर्धा, वर्धा जिल्हा नसून वर्धा तालुका. ज्या लोकांचा तालुका वर्धा आहे, जसं सेवाग्राम असेल, त्यानंतर इतर जे गावं आहेत वर्धा तालुक्यामध्ये, त्यामध्ये दारोडा असेल, अशी छोटी छोटी बरीच गावं आहेत. तर या गावांमध्ये या गावांमध्ये प्रॉपरली वर्धा तालुक्यामध्ये देखील उद्या म्हणजेच अठ्ठावीस तारखेला अद्यापही ज्या लोकांच्या खात्यात पैसे आलेले नाही त्यांना तीन हजार रुपयाचे ट्रान्झॅक्शन होणार आहे. तर वर्धा जिल्हा किंवा वर्धा शहरातून कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. आणि वर्धा जिल्ह्यातील देखील काही तालुक्यांची माहिती आम्ही मिळवली आहे. तर आता बघूया की वर्धा जिल्ह्यातील कोणकोणते तालुके आहे ज्यामध्ये पैसे जे आहे तर ते वाटप करण्यात आलेले आहे, हे आपण पाहूया. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. त्याचबरोबर वर्ध्याच्या आसपासची जी जिल्हे आहेत तर त्यामध्ये देखील काही प्रमाणात पैशाचे वाटप झालेले आहे, परंतु त्याची तालुक्याची यादी आपण पाहूया. आता वर्धा शहर आपण सांगितलं, नंतर आर आर्वी आर्वी तालुक्यामध्ये देखील उद्यापासून म्हणजेच अठ्ठावीस एप्रिलपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आष्टी आष्टी तालुक्यामध्ये देखील उद्या म्हणजेच अठ्ठावीस तारखेला म्हणजेच सोमवारपासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तर आर्वी आष्टीमधून कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. तुम्हाला पैसे मिळाले आहेत का याआधी? जर मिळाले असेल तर ठीकच आहे, किंवा लास्ट ट्रान्झॅक्शन कधी झालं ते देखील सांगा. तुम्हाला आशा करतो की तुम्हाला पैसे मिळाले नाही त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि ते तुम्हाला अठ्ठावीस तारखेला मिळणार आहे आर्वी आणि आष्टीला. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे देवली. देवली तालुक्यातून कोण कोण आहेत श्रोता त्यांनी देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर तुम्हाला देखील उद्यापासून पैसे मिळणार आहे. त्यानंतर सेलू, सेलूची कोण कोण श्रोता आहेत? सेलू सेलू हे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे वर्धा जिल्ह्यामध्ये आणि येथे देखील उद्यापासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे समुद्रपूर. समुद्रपूर तालुक्यातून कोण कोण येतं पटापट कमेंट करून सांगा. बरीच कमी श्रोता मला वाटतं समुद्रपूरमधून आहेत, कारण बऱ्याच लोकांच्या कमेंट समुद्रपूरच्या नावावरती दिसत नाही, परंतु तरी देखील श्रोता फॉलो करतात. लोकेशननुसार जर ट्रॅक केला तर बरीच श्रोता समुद्रपूरची देखील आहेत, परंतु कमेंटमध्ये दिसत नाही. तर पटापट समुद्रपूरच्या लोकांनी कमेंट करून आपल्याला सांगायचं आहे. आणि तुम्हाला उद्यापासून म्हणजेच अठ्ठावीस एप्रिलपासून ट्रान्झॅक्शन डी बी टी प्रणालीमार्फत चालू केल्या जाणार आहे, अशी माहिती समुद्रपूर तहसील कार्यालयाकडून तसेच काही काम करणाऱ्या एम्प्लॉईकडून मिळाली आहे. ठीक आहे.
तर बघा, पुढील जे तालुके आहेत ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहे. बरीच श्रोता आपल्याला कोकण विभागातून देखील कमेंट करत असतात, नेहमी मला फोन येतात आणि मेसेजेस देखील येतात, तर त्यांना मी त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देत असतो. परंतु कमेंट बॉक्समध्ये आलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्यासाठी देखील breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती काही दिवसांनी, म्हणजे आत्ताच नाही परंतु पुढील दोन तीन दिवसामध्ये निश्चितच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे. आता तुमची तालुके देखील आपण पाहणार आहोत. यामध्ये वेंगुर्ला, वेंगुर्ला जो तालुका आहे यामध्ये देखील उद्या डी बी टी प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन चालू होणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यामुळे अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपासून या डी बी टी प्रणालीमार्फत वेंगुर्ले या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. आता बघा, पुढील जो तालुका आहे वैभववाडी. वैभववाडी हा सिंधुदुर्ग विभागातील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका मानला जातो आणि त्यामध्ये उद्यापासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळाली आहे प्राथमिक स्तरावर, परंतु हे निश्चित नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही थोडं वाट बघा. वैभववाडीची कोणकोण श्रोता आहेत कमेंट करा आणि जर तुम्हाला पैसे उद्या मिळाले नाही तर परत कमेंट करा, जेणेकरून पुढे आम्हाला माहिती उपलब्ध करता येईल. तर ठीक आहे, वैभववाडी. आता पुढील जो तालुका आहे तो आहे कुडाळ. कुडाळ तालुक्यामध्ये देखील अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेपासून, अठ्ठावीस तारीख फिक्स त्यांनी देखील सांगितलेली नाही आहे, परंतु अठ्ठावीस किंवा एकोणतीस या दोन दिवसांमध्ये पैसे वाटपास सुरुवात होणार आहे, तर अशी माहिती तहसील कार्यालयाकडून तसेच विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर देवगड, देवगडमध्ये ऑलरेडी ट्रान्झॅक्शन सुरू झालेलं आहे. आता देवगडमध्ये कधी ट्रान्झॅक्शन सुरू झालं याविषयीची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. दोन तीन व्हिडिओमध्ये देवगडचं नाव आलेलं आहे आणि वेगवेगळ्या तारखेला देवगडमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही आधीचे व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की देवगडमध्ये कधी पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता बघा पुढील तालुके देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. बरीच लोकं त्या तालुक्यातून आपल्याला कमेंट करत असतात आणि त्यामधील तालुके आपण पाहणार आहोत. उर्वरित जी तालुके आहेत तर ते बघा, आता आहे डहाणू. डहाणू तालुक्यातून कोण कोण येतं? डहाणूसाठी मला वाटतं वीस तारखेला व्हिडिओ आलेला होता. तर डहाणू तालुक्यामध्ये अठरा तारखेपासून तसेच एकवीस तारखेपासून, म्हणजे अठरा तारखेला काही ट्रान्झॅक्शन झाली, काही उर्वरित ट्रान्झॅक्शन एकवीस तारखेला, तसेच उर्वरित ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते उद्याला होणार आहे. ठीक आहे, उद्याला म्हणजेच अठ्ठावीस तारखेला ज्या लोकांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे आलेले नाही त्यांना डहाणू, डहाणू तालुका ज्या ज्या लोकांचा आहे तर त्यांना पैसे मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. डहाणूवरून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. डहाणू मुंबईच्या जवळपास असलेलं शहर, तुम्ही माझ्याशी थेट संपर्क साधू शकता डहाणूची जर कोणी असेल तर, कारण डहाणू विभागामध्ये मला बऱ्याचदा जहा जावं लागतं तिकडे कामानिमित्त. ठीक आहे, आता पुढील तालुके आपण बघूया. तर बघा, जव्हार पुढील तालुका आहे जव्हार. काही जर स्पेलिंग मिस्टेक होत असेल किंवा उच्चारामध्ये मिस्टेक होत असेल तर त्याबद्दल मी तुम्हाला क्षमा मागतो. परंतु जव्हार असा तालुका आहे जो आपल्या पालघर विभागामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. येथे डी बी टी प्रणालीची सिस्टम उपलब्ध झालेली आहे तालुका स्तरावरती आणि याचं ट्रान्झॅक्शन कदाचित एकोणतीस तारखेच्या सायंकाळपासून होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेच्या सायंकाळपासून होण्याची शक्यता आहे. निश्चित माहिती किंवा योग्य ती माहिती त्यांच्याकडून उपलब्ध झालेली नाही. त्यानंतर पुढील तालुका आहे पालघर, ज्यांचा तालुका पालघर आहे. पालघर पूर्व आणि पश्चिम या विभागामध्ये बघा काही प्रमाणात तर ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता कधी झालं ट्रान्झॅक्शन तर चौदा एप्रिलला झालेलं आहे. चौदा एप्रिलच्या पुढे देखील काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, परंतु प्रत्येकाचीच डी बी टी ॲक्टिवेट नसल्यामुळे पालघर शहरामध्ये पूर्व आणि पश्चिम या दोन्ही विभागामध्ये ट्रान्झॅक्शन थांबवण्यात आलेले होते. त्यामुळे आता जे थांबवलेले ट्रान्झॅक्शन आहे तर ते अठ्ठावीस तारखेपासून पुढे सुरू होईल अशी माहिती पालघर तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, परंतु जर उद्याला पैसे आले नाही तर तुम्ही कमेंट करा आणि पुढे आपण बघूया त्यांच्याशी विचारणा करून की कधी पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे वसई. वसई तालुक्यामधील बरीच श्रोता आपल्याला नेहमी कमेंट करत असतात. तर वसई, विरार वसई, तर वसईमध्ये बरीच श्रोता आहेत आपली आणि ते कमेंट करून विचारत असतात. तर वसई बघा, वसईमध्ये तेरा तारखेच्या आधी देखील एक ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, परंतु ज्या लोकांना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांना अठ्ठावीस तारखेच्या नंतर पैसे मिळण्याची शक्यता आहे वसईमध्ये. ठीक आहे, आता निश्चित पूर्ण लोकांच्या खात्यामध्ये कधी पैसे येतील याविषयीची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु आम्ही ते पुढे माहिती उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर वसईमधून कोण कोण श्रोता आहेत, तुम्हाला अठ्ठावीस तारखेनंतर ज्या लोकांना पैसे मिळाले नाही त्या लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केली जाणार आहेत. आता बघा पुढील जो तालुका आहे तो आहे विक्रांत विक्रमगड. विक्रमगडमध्ये देखील पैसे वाटपास उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे वाडा. वाडा तालुक्यामध्ये बघा, वाडा तालुक्याची एक्झॅक्टली माहिती उपलब्ध नाही, परंतु एकोणतीस तारखेच्या सकाळपासून कदाचित पैसे वाटपास सुरुवात होऊ शकते. ठीक आहे, एक्झॅक्टली माहिती वाडा तालुक्याची आमच्याकडे उपलब्ध झालेली नाही. ठीक आहे, आता बघा बरीच श्रोता आपली वेगवेगळ्या तालुक्यातून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून कमेंट करत असतात, तर प्रत्येकाचा तालुका एकाच व्हिडिओमध्ये येईल असं काही निश्चित नाही, किंवा एखाद्या तालुक्यामध्ये पैसे येतात परंतु ते तुम्हाला येत नाही म्हणजे पैसे आले नाही असं होत नाही. ठीक आहे, तुमच्या बँकेचं सर्व्हर डाऊन असेल किंवा डी बी टी प्रणालीमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर गोष्टी असू शकतात किंवा तुमची योजना वेगळी असेल. ठीक आहे, आम्ही जी माहिती मिळवतो ती फक्त ट्रान्झॅक्शन माहिती मिळवतो, योजनाविषयी योजनानिहाय माहिती जी आहे तर ती मिळवायला थोडंसं वेळ लागतो की कोणत्या योजनेचे किती रुपये किती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत याविषयीची माहिती मिळवण्यास खूप वेळ लागतो आणि याविषयीची माहिती प्राप्त होत नाही, एक्झॅक्टली माहिती. त्यामुळे होऊ शकतं की तुमची योजना वेगळी असेल, त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही, असं देखील बऱ्याचदा होत असतं. ठीक आहे, आता बघा श्रोते हो, हे जे पैसे आहेत तर ते कोणत्या महिन्याचे आहे? आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला जे आता पैसे मिळाले आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की कोणकोणती तालुके होते, तर त्या तालुक्यांना जे पैसे मिळाले आहेत तर ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार, चोवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीसचे पैसे तुम्हाला आता मिळत आहे. ठीक आहे, आता एप्रिल म्हणजे एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत तर ते मे महिन्यामध्ये येतात. या विषयाची अपडेट देखील आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, परंतु ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर या तुमच्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.